मित्रांनो, आज हजार माचीच्या मैदानात आपण काय काय बघतोय मित्रांनो, खरोखरच ह्या दोघांनी बघून डोळ्यात माझ्या पाणी आलं मित्रांनो. आणि दोन वस्त्र घेऊन आणि परवाशी आपण ह्या पोराचे व्हिडिओ टाकले होते इंस्टाग्रामवर, खूप व्हायरल झाले होते खरोखर. का तर आपण गरीब बैलाच नाही, आपल्या चॅनलवर फक्त गरीब बैल आणि सर्व मोठी बैल, का तर आपण सगळ्यांना प्राधान्य देतोय. का तर आपल्याला तुम्ही एवढं सपोर्ट करतायसा, आता आपण प्रत्येक मुलाची आणि प्रत्येक बैलाची व्हिडिओ टाकत असतो. आज आपल्या समोर बा, तुझं नाव काय रे? काय स्वप्न आहे तुझं?
जोपर्यंत हिंद केसरीचा गुलाल घेत नाही तोवर शांत बसणार नाही.
मित्रांनो, जोपर्यंत हिंद केसरीचा गुलाल घेत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही, असं बाळाचं स्वप्न आहे. बाळा, तुझं गाव कोणतं रे?
मलकापूर.
मलकापूर. मित्रांनो, मलकापुरातलं ही दोन असं तुमचीच घरचीच आहे ती.
हो.
मित्रांनो, ही बघू शकता, असं डेअरिंग पाहिजे. लहानापासून जो वासरू मोठा करतो त्याला 100% मित्रांनो हिंद केसरी. मित्रांनो, खरोखरच असं एक देवाचं प्राधान्य आहे की तो लहानापासून कष्ट करतो आणि मोठी बैल कोण बी घेऊ शकतो, किती बी कोटी रुपयाची मोठी भेटू शकतो. पण ह्या दोघांनी बघून डोळ्यात मित्रांनो खरोखर असं पाणी आलं. खरोखर माझं स्वप्न आहे हे लवकर साकार होणार स्वप्न. आणि खरोखर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आणि मित्राचे व्हिडिओ हिंद केसरी 100% व्हिडिओ पडणार आणि गुलाल भेटणार. धन्यवाद.